नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर तुमच्या सगळ्यांना राखी पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला नारळी पौर्णिमा स्पेशल एक रेसिपी दाखवणार आहे, तर ती म्हणजे ओल्या नारळाची बर्फी. तर ती कशी बनवायची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चार कप नारळ खिसून घेतलेला आहे, त्यासाठी दोन कप साखर, अर्धी वाटी दूध, दोन चमचे मिल्क पावडर आणि दीड चमचा तूप घेतलेला आहे. तर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये दीड चमचा साजूक तूप टाकते. तर आपल्याला हे तूप हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे छान तूप गरम करून झालं की त्यामध्ये आपण जे किसून घेतलेलं नारळ आहे ते टाकून घ्यायचं आणि तीन ते चार मिनिट मंद गॅसवर याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचं. तर इथे बघा मी गॅस कमीच ठेवलेला आहे, आपण याला तुपामध्ये छान भाजून घेणार आहोत. इथे तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपलं हे ओलं नारळ आहे तर ते तुपामध्ये छान भाजून घेतलेलं आहे. तर इथे बघा अशा प्रकारे चांगलं मोकळं झालेलं आहे हे. आता यामध्ये मी अर्धी वाटी दूध टाकणार आहे. तर दूध यामध्ये टाकलं की छान आणखीन परतून घ्यायचं. दूध ह्या बर्फीमध्ये टाकल्यानं आपली बर्फी ही मऊ होते. आता मी यामध्ये दोन वाटी साखर टाकते. आपण चार कप नारळ किसून घेतलेला आहे, त्यासाठी दोन वाटी साखर घ्यायची. तर इथे बघा मी दोन वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड कितपत आवडतं त्या अंदाजे तुम्ही कमी जास्त साखर करू शकता, पण दोन कप साखर टाकली की जास्त गोडही होत नाही आणि जास्त पानसटही लागत नाही. तर इथे बघा साखर टाकली की साधारण एक मिनिटानंतर त्याला पाणी सुटतं. तर इथे बघा मी दोन चमचे मिल्क पावडर टाकते. तर मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण टाका, त्यांना टेस्ट चांगली लागते. तर इथे छान मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपण साखर टाकलेली आहे की त्याला पाणी सुटत आहे. मिल्क पावडर टाकल्यानंतर गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण मिल्क पावडर टाकलं त्याच्या गुठळ्या होऊ नये. तर इथे बघा साखर टाकल्यानंतर चार ते पाच मिनिटानंतर ह्या ओल्या खोबऱ्या ओल्या नारळाला छान पाणी सुटलेलं आहे. तर आपल्याला हे आणखीन तीन ते चार मिनिट परतून घ्यायचं आहे.
तर इथे बघा छान परतून झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपण विलायची पावडर टाकू आणि एकदा छान मिक्स करून घेऊ. आता तोपर्यंत मी इथं एका भांड्याला तेल ग्रीस करून घेते. आपल्याला यामध्ये नारळाची बर्फी बनवायची आहे, तर जेणेकरून चिकटू नये त्यासाठी आता आपलं हे तयार मिश्रण आपण ह्या भांड्यामध्ये टाकून त्याला प्रेस करायचं, जेणेकरून आपली वडी ही छान सेट होईल. तर इथे छान सेट झालेलं आहे. तर आता मी एक ते दोन तासासाठी ठेवून देते. तर इथे तुम्ही बघू शकता दोन ते तीन तासानंतर मी इथं याला बर्फीचा शेप देऊन घेते. तर इथं आपली बर्फी पूर्ण तयार होऊन झालेली आहे. तर येणाऱ्या रक्षाबंधनसाठी तुम्ही ही बर्फी नक्कीच बनवू शकता. तर तुम्हाला ही माझी ओल्या नारळाची बर्फी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, मला कमेंट करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.